गुरुपौर्णिमेच्या माणदेश न्यूजतर्फे सर्व भाविक भक्तांना तसेच आमच्या दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट कोरेगाव सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. तरी गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी सात ते साडेआठ वाजता श्री श्रींना अभिषेक, महापूजा, आरती सौ श्री रवींद्र वसंतराव कुंभार यांच्या हस्ते. सकाळी नऊ वाजता श्रीचे पालखी पूजन सौ दीपाली महेश बर्गे, नगराध्यक्ष कोरेगाव यांच्या शुभ हस्ते सकाळी साडेनऊ ते साडे अकरा श्रींची पालखीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी बारा वाजता श्रींची आरती व महाप्रसाद वाटप. दुपारी चार ते पाच श्री संत महिला भजनी मंडळ कोरेगाव यांचे भजन गायनाचा कार्यक्रम. सायंकाळी पाच ते सात वाजता सुरू. सहा वाजता कीर्तन ह ब प सुनील काने गुरुजी. सायंकाळी सव्वा सात वाजता ज्येष्ठ नागरिक सत्कार, प्रतिनिधिक स्वरूपात निवड झालेल्यांचा सत्कार व कोरेगावचे तहसीलदार तथा दंडाधिकारी कोरेगाव श्री डॉक्टर संगमेश कोडे यांच्या शुभ हस्ते सायंकाळी साडेसात वाजता श्रींची आरती व प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तसेच कोरेगाव येथे श्री धावजी पाटील देवस्थान संगीता देवकर, मनोज देवकर, विकी देवकर परिवारातर्फे त्यांच्या घरी सुद्धा गुरुपौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे व उपस्थित लोकांना महाप्रसादाचे वाटप सुद्धा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज कोरेगाव. पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गुरुदेव.
गौरी कुमरा चंदनाची रोटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा गुणगुणते पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्भावे रक्षावे सुरवरंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द नारी अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी घेता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरती भोगिता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतर तू एक दत्त भाग्याची कैसी सहाय्य जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव दत्त येऊनी उभा ठाकला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिसला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव.
सेवेकरी नाचताय, भजन बी करताय. सेवेकरी नाचताय, भजन बी करताय. चल जाऊ गुरूंच्या दरबारी. सेवेकरी नाचताय, भजन बी करताय. सेवेकरी नाचताय, भजन बी करताय.
कुरुड गावामध्ये बाबांनी मांडील ठाण, बाबांनी मांडील ठाण. काळू बाळू चेडा कोण धरती राखण, बोला जय देव जय देव. जय देव जय देव दावजीला ओवाळू आरती, ओवाळू आरती.
ओवाळू आरती धावजी बाबाच्या मूर्ती, बोला जय देव जय देव. मधी काठी डोई लाल तो फेटा, डोई लाल तो फेटा, खेड गोंधळमध्ये त्यांना मानव मोठा, बोला जय देव जय देव. जय देव जय देव. दावजीला ओवाळू आरती, बाबाला ओवाळू आरती, ओवाळू आरती धावजी बाबाच्या मूर्ती, बोला जय देव जय देव. पंडात करतो राखण, धावजी करतो राखण, मधी एक बाबा सुगळ सोडून, बोला जय देव जय देव. देव धावजीला ओवाळू आरती, बाबाला ओवाळू आरती, ओवाळू आरती धावजी बाबाच्या मूर्ती, बोला जय देव जय देव. म्हणाला बाबा एवढा गुलाला साठी र, बाबा गुलाला साठी र.
हात काढ.
पोरं म्हणते ती तुम्ही कसं शिकलाय? म्हणजे लहानपणी पळत होतो. आता काय सांगायचं? अजून ते ते त्यावेळेला वैष्णवी.